राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत रस्ते, पूल आणि शासकीय इमारतींचं बांधकाम केलं जातं. सन 2022 नंतर महायुती सरकारच्या काळात या कामांना पुरेसा निधी मिळाल्यानं वर्षानुवर्षे रखडलेली रस्त्यांची कामं मार्गी लागली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांच्या कणखर आणि दूरदर्शी नेतृत्वाखाली राज्यभर मोठ्या प्रमाणावर रस्त्यांची कामं झाली आहेत. सातारा विधानसभा मतदारसंघातही रस्ते आणि पुलांची चांगली कामं झाली आहेत. सोनगाव कुमठे आसनगाव रस्ता येथे उरमोडी नदीवर मोठ्या पुलाचे बांधकाम. या पुलाचे काम पूर्ण झाले असून रस्त्यांची कामे प्रगतीपथावर आहेत.
पूर्वीचा जो आमचा पूल होता तो अतिशय धोकादायक, पुराच्या परिस्थितीमध्ये ज्या ज्यावेळेस पावसाचं प्रमाण जास्त व्हायचं त्या त्यावेळेस त्या पुलावरून पाणी व्हायचं. आम्हाला आमच्या सातारा टू शेळकेवाडी हा संपर्क पूर्णपणे तुटला जायचा. आमच्या गावामध्ये जर मयत वगैरे काय झालं तर त्याची आमची स्मशानभूमी ही नदीकाठी असायची. स्मशानभूमीला मयत असेल ते आम्ही दहन करू शकत नव्हतो. एकदा आम्ही असंच हे मयत आम्ही इकडं पलीकडं आणलं होतं आणि ते अक्षरशः आम्ही ह्या रस्त्यावरतीच दहन केलं होतं. मीडियापर्यंत त्याचे सगळे अपडेट्स गेलेले होते आणि आत्ता आम्हाला ह्या पुलामुळं आमच्या सगळ्या सुखसोयी आम्हाला मिळालेल्या आहेत. आम्हाला कितीही पाणी येऊ द्यात, इथून पुढे आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची आम्हाला आशा आहे.
पहिले खूप अडचणी यायच्या, पूल एकदम खड्डे वगैरे असायचे, त्याच्यामुळे जाताना पाणी वरतून गेलं की प्रॉब्लेम यायचा वरती जायला. आता तसा काही प्रॉब्लेम येत नाही. हा पण पूल झालेला आहे आणि शेंद्रेचा पण पूल झालेला आहे.
माणसाला येण्या जाण्यासाठी किंवा शाळेतल्या पोरांना येण्यासाठी जाण्यासाठी खूप प्रॉब्लेम व्हायचे. हा पूल झाल्यापासून गैरसोय वगैरे तशी काय होत नाही.
साताऱ्यातील सैनिकी शाळेचे नूतनीकरण करणे. साताऱ्यातील सैनिकी शाळेचे नूतनीकरण करण्यात येत आहे. यामुळे जवानांचा जिल्हा ही ओळख असलेल्या साताऱ्यात लष्करात भरती होण्यासाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांना उत्तमोत्तम सुविधा मिळणार आहेत. याबरोबरच साताऱ्यातील नवीन जिल्हाधिकारी कार्यालयाचे विस्तारीकरण करण्यात येत आहे. यामुळे प्रशासकीय कामकाज वेगवान होणार असून नागरिकांची कामे विनाविलंब मार्गी लागण्यास मदत होणार आहे. साताऱ्यातील विश्रामगृहाचे विस्तारीकरण करणे. या विश्रामगृहाचे काम होत असल्याने येथे येणाऱ्या अतिमहत्त्वाच्या व्यक्तींना आवश्यक सुविधा देणे शक्य होणार आहे. पुलाच्या कामामुळे वाहतूक बारमाही सुरळीत झाली आहे. रस्त्यांची कामे केल्यामुळे रस्ते प्रशस्त होणार आहेत. त्यामुळे वाहतूक सुरळीत होणार असून प्रवासाचा वेळ वाचणार आहे. बांधकाम विभागाच्या या कामांमुळे सातारा मतदारसंघातील कृषी, उद्योग, व्यापार, पर्यटन यांना आणि पर्यायाने मतदारसंघाच्या विकासालाही चालना मिळणार आहे.